लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अवैध मद्य तस्करी आणि हिट अँड रन प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं मुख्य सूत्रधारास दमण येथून अटक केली आहे. या गुन्ह्यात आतापर्यंत एकूण सहा संशयितांना अटक झालेली आहे. अवैधरित्या मद्यसाठ्याची वाहतूक करणाऱ्या क्रेटा कारनं सात जुलैच्या मध्यरात्री चांदवड मनमाड रोडवर उत्पादन शुल्क विभागाच्या स्कॉर्पिओला धडक दिल्यानं स्कॉर्पिओ चालक पोलीस जवान जागीच ठार झालेला होता. लासलगाव पोलीस ठाण्याचे दोन कर्मचारी जखमी झाले होते. या प्रकरणी चांदवड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या मार्गदर्शनाखाली पथक रवाना करण्यात येऊन देवांश पटेल, अशफाक अली शेख, राहुल सहानी, शोएब अन्सारी, भावेशकुमार प्रजापती यांना अटक करण्यात आलेली होती. उर्वरित संशयितांच्या शोधासाठी पाठवलेल्या पथकानं गोपनीय माहितीच्या आधारे दमन दादरा नगर हवेली येथे पाळत ठेवत वाहनांच्या ताफ्यात सामील असलेल्या क्रेटा कारमधील मुख्य सूत्रधार आणि मद्य तस्करी करणारा संशयित संजय मारवाडी उर्फ पुरणसिंग माधुसिंग मारवाडी याला दमन येथून ताब्यात घेतलेला आहे. संशयित घटनेच्या दिवशी मुख्य क्रेटा कारमध्ये मद्यसाठा ठेवून वाहतूक करत होता. त्यास पोलिसांनी गाडी थांबवण्याचा इशारा दिलेला असताना तो फरार झालेला होता. ही कारवाई पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांच्या पथकानं केलेली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.